गुड आफ्टरनून माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. आज आपण ट्राय करूया मैद्याचा केक. हे बघा, मी ह्या ग्लासने मोजून एक ग्लास मैदा घेतला आहे. तुम्हाला वाटी जे काही प्रमाण ठेवाय ठेवलं ठेवायचं असेल ते ठेवा. आणि बेकिंग बेकिंग पावडर घेतला आहे, हा दो टू दोन टीस्पून घेतला आहे आणि तो आपण दोन तीन वेळा चाळून घेऊया एकत्र करून, त्याच्यामुळे तो मग सगळं चांगला मिक्स होतो. बघू आता मी दोन तीन वेळ चाळते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपला मैदा चाळून झालेला आहे दोन तीनदा व्यवस्थित. आता त्याच ग्लासने जेवढा आपण मैदा घेतला होता तेवढीच साखर घ्यायची आणि ती बारीक करून घेऊ आपण, म्हणजे पिठी साखर पिठी साखर असं करून घेऊ त्याची. मैदा छान मिक्स झाला आहे, तीनदा चाळून घेतला मी. मैदा आणि बेकिंग पावडर एकत्र करून चाळून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स केला जातो. आता मी पिठी पिठी साखर करून घेते याची. ही बघा, मी आता साखर वाटून घेतली आहे बारीक. आता ही कशी मिक्स करायची सांगते मी थोड्या वेळामध्ये. हे बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे हे केकचं जुनं भांडं आहे, जुनं भांडं आहे माझ्याकडे केकचं हे. त्याच्या खाली वाळू ठेवते मी, ही वाळू ठेवते आणि त्याच्यावरती हे भांडं, हे माझं केकचं भांडं आहे, याच्याने आपण केक बनवणार आहे आता. हे वनस्पती तूप आहे, हे थोडंसं गावठी पण टाकते त्याच्यामध्ये, व्हॅनिला इसेन्स याच्यामध्ये मी मापासाठी आपल्या तूप हे गरम करून घेणार आहे.
अंडे दोनच टाकणार आहे. तसं पाहिलं तर याला पावशेराला आपण सहा अंडे टाकतो किंवा कोणी पाच टाकतं, पण मी दोनच टाकणार आहे कारण त्याच्यानंतर वास येतो आणि फ्रुटी. आणि त्याचबरोबर मी या बिस्किटच्या दोन बिस्किटचा चुरासुद्धा त्याच्यामध्ये टाकणार आहे, थोडा सेंट चांगला यायला. आता माझ्याकडे बटर नाही आहे, नाहीतर बटर थोडंसं बटर टाकलं तर अजून त्याच्यात त्याचा टेस्ट अजून वाढते. पण आहे त्या साहित्यात आता मी तुम्हाला तयार करून दाखवते. आता आपण हे तूप काढून वितळून वितळून घेऊ. उरलं तर आपल्याला काढून पण ठेवता येतं. तूप वितळून थोडं थंड व्हायला ठेवू आपण. मी आता हे तूप काढून घेते लागेल त्या अंदाजाने, नंतर आपण मोजून घेऊ. बघा एवढं तूप मी काढून ठेवलेलं आहे. आता हे भांडं आपण ग्रीस करून घेऊ, तुपाने ग्रीस करून घेऊ आपण, म्हणजे केक निघायला सोपं जातं. आता हे भांडं छान ग्रीस करून घेतलं आहे आपण. तर हे ठेवून देऊ आणि तूप सिमवरती वितळायला ठेवून देऊ. आता हे आणि हे अंडे, अंड्याचं फक्त आपण पांढरं घेऊ. मी हे पांढरं काढून घेते अंड्याचं फक्त आणि तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, मी तीन अंड्याचं घेतलं आहे, कारण मला थोडं कमी वाटलं हे मिश्रण, थोडं कमी वाटलं म्हणून मी तीन अंड्याचं घेतलं आहे. आणि इकडे तूप गरम करायला ठेवलं आहे, तूप गरम झालं आहे. मी एक हे पण बोलावलं, काय आपलं बटरचं पॅक पण बोलवलं मी एक, ते पण आता हे तुपामध्ये वितळायला टाकून देते. टाकून दिलं आहे मी आता मोजायला ते. आणि आता मी हे फेटून घेते, अंडे फेटून घेते. तुम्ही चमच्याने फेटू शकता, कशाने पण फेटू शकता, पण माझ्याकडे हे आहे त्याच्यामुळे मी याच्याने फेटून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता हे व्हॅनिला एसेन्स टाकू आपण दोन चमचे.
व्हॅनिला इसेन्स टाकते आता मी. आपण थोडं त्याला हलवून घेऊ. एक, दोन आणि हे अडीच कमी इसेन्स टाकलं आहे. इसेन्स टाकल्यानंतर परत फेटून घेऊ आपण त्याला. आपण जितकं अंडं फेटू मैत्रिणींनो तितकं आपलं केक हा स्पॉन्जी होतो. हे तूप आता मी थंड होण्यासाठी उतरवून ठेवते. आता यामध्ये घालू आपण साखर.
ए घाणेरड्या, नको ना बसू इथं.
साखर घालू आपण याच्यामध्ये आता.
कपडे
काल आपण मोजून दळलेली आहे.
आता मोबाईल पंखा हे काय केलंय ते त्यांच्या त्यांनी पाहिलं महिना झाला ते त्यांनी वर करून किती चावला काय त्याला आजी मग समोर सोबत मग पसारा आवरावा लागेल, आवरावा लागेल. साफसफाई आवरत राहतात वर. आपण पसारा आणून टाकतो, त्याला कळायला पाहिजे ना.
थोडी थोडी साखर घालून आपण फेटू. याला जितकं फेटू तितकं आपला केक स्पॉन्जी होतो.
आलं तर
थोडी थोडी साखर घालून मी फेटून घेते.
हा दरवेळेस सांगायचं सगळं. खूप एक आता काय करतो, कोणी कपडे आणतो पहिल्यापासून नाही आवडत कागद कशाला आणायचं कपडे.
त्यामध्ये मी हे दोन बिस्किट जे आहेत, हे दोन बिस्किट आहेत
आणि त्यांनी कपडे
ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
त्यांनी एवढी अक्कल नाही, यांनी स्वतःच्या बाबाची
बिस्किट आहेत हे दोन,
सगळं पहिलं पहिल्या मुळापासून बुद्धी यावं बुद्धी यावं, सगळ्या लोकांना बुद्धी लोक झाले ना बाबा, लोकांना हो.
तीन घेते सर, तीन बिस्किट घेते आणि ह्या मिक्सरमध्ये चुरा करून घेते मी आता त्याचा. सॉरी, पूर्ण चुरा केला आहे आता बिस्किटचा, त्याच्यात टाकून देते.
जावायला जावायचं
याला थोडंसं फेटून घेऊ आता. यात मी थोडं घरी बनवलेलं माझं साजूक तूप आहे, ते पण थोडं फ्लेवरसाठी घालते.
किती बंद झाली ना, त्यांचे पैसे मुळावर न्यायचे लोक पाय काढले सगळ्यांना काढले. तर बाबा कसं काय जपाला काय उलट निघून जातो, जर पडतं
ते पण छान फेटून घेऊ. आणि आता ही वाळू जी आहे ती एकदम थंड याच्यात न ठेवता तिला थोडंसं गरम करावं लागतं, त्याच्यामुळे सिमवरती हे गरम करायला ठेवून देते.
आणि तो बाबा गडागडा बोलत नाही, काही नाही, का हसत नाही, सगळं त्याला असं करतात, कोणाकडे पाहायचं बाकी
आता हे काल आपण काल सॉरी हे आपण मैदा आणि याचं बेकिंग पावडरचं मिश्रण आहे, हे दोन तीनदा चाळून ठेवलं होतं.
सगळं ते खातो
हे थोडं थोडं मिक्स करून फेटून घेते.
काही खाऊ घालतं, काही नाही.
हे मी सर्व मिश्रण टाकून फेटू फेटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कोणत्या प्रकारचं तयार होतं ते. आता काल आपण ह्या ग्लासने मोजून घेतला होता मैदा, साखर वगैरे सगळं. आता याच्यानेच आपण तूप मोजून घेऊ. बरोबर बरोबर. आता हे याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपण फेटून घेऊ. थोडं जड जातं, काही नाही होणार, होईल बरोबर. थोडं थोडं तूप टाकून याच्यामध्ये ह्या मिश्रणामध्ये आता आपण, दिसतंय का तुम्हाला? याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊ परत. आणि आता हे तूप भांडं पण रेती गरम झाली आहे आपली. आता हे भांडं पण आपण याच्यामध्ये गरम व्हायला ठेवून द्यायचं. रिकामं भांडं आहे हे बघा, रिकामं भांडं आहे, याच्यामध्ये काहीच नाही. गरम व्हायला ठेवून द्यायचं आणि थोडं थोडं तूप टाकून हे आपलं मिश्रण एकजीव करायचं. आता माझं पूर्ण तूप जेव्हा टाकून होईल त्यानंतर मी दाखवते तुम्हाला हे माझं मिश्रण कसं तयार झालं आहे. माझं पूर्ण तूप टाकून झालं आहे मैत्रिणींनो. मी आता हातानेच कालवायला घेते, कारण चमच्याने थोडं जड जात होतं. हे पूर्ण कालवून घेऊ छान. याच्यामध्ये फ्रुटी टाकू आपण.
फ्रुटी, थोडी फ्रुटी टाकू, छान लागतं फ्रुटीने. हे बघा, हे असं मिश्रण तयार झालं आहे. अंडे जर सहा घेतले तर थोडं पातळ होतं, पण नंतर तो केक थोडा राहिला तर तो थोडा वास येतो, त्याच्यामुळे मी अंडे कमी टाकले. काही नाही, छान झालं आहे आपलं मिश्रण. थोडं पातळ होतं एवढंच आहे. हे इतकं घट्ट झालं आहे ना, थोडं पातळ होतं. आपलं भांडं पण बऱ्यापैकी गरम झालं आहे आता. आता हे आपण मिश्रण टाकून देऊ, थोडं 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 टाकून देऊ. काही नाही, ते वितळून जातं आणि एकजीव होतं. असं वाटतं आता आपल्याला हे असं आहे, पण नाही, व्यवस्थित होतं ते. बघा, मिश्रण असं दिसतंय आता. आता आपण हे चमच्याने पसरवून घेऊ. हे जसं जसं वितळेल तसं तसं मिश्रण हे जसं जसं हे मिश्रण तूप सोडेल हे ऑटोमॅटिक केकच्या आकारात किंवा म्हणजे पातळ होऊन जातं. दाखवते मी तुम्हाला. मी थोडी फ्रुटी अजून टाकते वरनं, कारण मला फ्रुटी आवडते, मुलांना पण आवडते. दाखवते मी तुम्हाला मिश्रण. आपण झाकण काढू बघू. जवळपास अर्धा तास झाला आहे बेक करायला ठेवून.
वाव, खूप सुंदर बेक झाला आहे. हात लावून बघायचं आधी, वर जर कडक कडक लागलं, हां हाताला चिपकत नाही आहे, फक्त तूप चिपकतं आहे. बघा, आता आपण चाकू घालून बघू. नाही, क्लिअर निघाला. ठीक आहे. आता आपण परत झाकण मारून गॅस छान व्यवस्थित झाकण मारून गॅस बंद करून देऊ. आणि जोपर्यंत खालची वाळू गरम आहे तोपर्यंत राहू देऊ. नंतर मी तुम्हाला उलटा करून परत केक दाखवते. वास पण इतका मस्त येतो बेकिंग पावडर, सॉरी आपला त्या इसेन्सचा वगैरे. ठीक आहे, छान बेक झाला आहे आपला. आता खालची जोपर्यंत वाळू वगैरे गरम आहे तोपर्यंत राहू देऊ थोडा वेळ, आणि मग थोडा कोमट असेल त्यावेळेसच उलटा करून बघू खालून कसा झाला, करपला की काय झाला बघू आपण.
बघा मैत्रिणींनो, झाला आपला केक आणि उलटा करून मी एका ताटात काढला आहे. छान बेक झाला, एकदम मस्त बेक झाला आहे बघा, करपला पण नाही काही नाही, एकदम मस्त खरपूस. या मग सगळेजण खायला. आता कटिंग करू आपण.
चला आता कट करूया.
नाही आता.
हो बघा, चला या टेस्ट करायला.